तर नमस्कार मित्रांनो, काल एकादशी दिवशी इंदुरीकर महाराजांच्या मुलाचा बड्डे होता बरं. पण ते काल काय झालं, एकादश असल्यामुळं काय सेलिब्रेशन करता आलं नाही, तर त्याचं सेलिब्रेशन आज करायचंय. तर हे आमचे कृष्णा महाराज, छोटे इंदुरीकर महाराष्ट्राचे, पनीर काढतायत पातेल्यातलं, कारण त्यांच्याच बड्डेची पंगत आहे. ज्यांचा बड्डे ते स्वतः काम करू राहिले तर बाकीचे नुसते फिरायलेत बरं. शिरा घ्यायला आता हे बाबांच्या माडीत न्यायचा आहे शिरा सगळा. कृष्ण महाराज इकडे बघा एक मिनिट, तुम्हाला तुमच्या बर्थडेच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या. यांना शुभेच्छा देऊन आम्ही बसलो पंक्तीमध्ये जेवायला बरं, पण माझ्याकडे चपात्या आल्या नव्हत्या, त्या पण घेतल्या. आम्ही सगळ्या महाराज लोकांना जेवण वगैरे केले आणि त्याच्यानंतर सगळेच MPSC वाले सर लोक जेवायला बसले होते. तर नमस्कार मित्रांनो, तसंच अरे थांब.
नमस्कार.
तर नमस्कार मित्रांनो, काल एकादशी दिवशी इंदुरीकर महाराजांच्या मुलाचा बड्डे होता बरं. पण ते काल काय झालं, एकादश असल्यामुळं काय सेलिब्रेशन करता आलं नाही, तर त्याचं सेलिब्रेशन आज करायचंय. आम्ही आता इकडं पाठीमागनं बाबांच्या माडीच्या आलेलो आहे, तर माडीमध्ये जायचंय, ते सगळे आलेले आहेत तिकडं. आताच वाढदिवसाला जाता जाता माऊलीच्या मंदिराकडे लक्ष गेलं, काम भरपूर झालेलं आहे, याच्यावर एक व्हिडिओ लवकरच येणार आहे. मित्रांनो, छोटे इंदुरीकर महाराजांच्या बड्डेला आलेलो आहेत, पण आपल्याला महाराष्ट्रात नाही तर भारतात फेमस झालेले the thugesh show असं युट्यूब चॅनलचं नाव आहे, ते आपल्याला भगवानगडावर भेटलेले आहेत.
हो.
तुम्हाला गडावर येऊन आमच्या कसं वाटलं?
अरे खूप मजा आली आणि तेच आम्ही बघत होतो, काय इन्फॉर्मेशन आम्ही काढत आहे, ते काय स्टोरीज आहे आम्हाला पण एवढं माहीत नाही, पण खूप चांगलं वाटलं येऊन इकडे.
हा. हा. हा हा. त्याच्यानंतर मी कृष्णा महाराजांच्या बड्डेला आलो, पण त्यांची आई पण आली होती बरं का तिथं. आताच बड्डे झालेला ना, हा बड्डेचा केक.
The Thugesh. The Thugesh.
तर मित्रांनो आता एवढं आबळ आलेलं आहे. अय यार, तू जॅकेट घालून कुठं चालला?
अहो चाललो पाठांतरासाठी संदीप महाराज.
गरजलेला आवाज येतोय मित्रांनो, शक्यता आहे पाऊस येण्याची, खतरनाक पाऊस येऊ शकतोय आज. आजचा दिवस मित्रांनो खरंच लय भारी चॅनल सारखा लय भारी होता. आणि त्याचं कारण असं आहे की आज इंदुरीकर महाराजांचा बड्डे सुद्धा होता. भारतातले सगळ्यात फेमस युट्यूबर the thugesh show असं तुम्ही ऐकलं असेल ना, ते आज भेटले होते मला. पण इकडलं वातावरण एवढं ढगाळ झालं, इतका पाऊस येईन असं वाटतंय आणि गरजायला पण लागलंय. I hope की मित्रांनो ब्लॉग आवडला असेल, पण असंच जर महाराज लोकांचं जीवन बघायचं असेल तर आपल्या लय भारी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.